संघटित होऊन काम करावे राजाराम साळवी यांचे प्रतिपादन महाराष्ट्रामध्ये सेना अतिशय जोमाने काम करीत आहे मात्र आगामी काळात संघटित होऊन काम करण्याची गरज आहे असे प्रतिपादन आग्रिसेनेचे सेना प्रमुख राजाराम साळवी यांनी केले सातपूर येथील पपाया नर्सरी येथे अग्रसेना पद नियुक्ती समारंभाचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी ते बोलत होते व्यासपीठावर अग्रसेना कार्याध्यक्ष प्रदीप साळवी कार्याध्यक्ष चंदुकाल घरत उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील उपाध्यक्ष कैलास पाटील ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष नारायण अंदाडे मुंबई जिल्हा अध्यक्ष जयंत खुने सरचिटणीश मेघनाथ पाटील संपर्क प्रमुख मनोज साळवी जिल्हा प्रमुख कल्याण चंद्रकांत ठाणकर ठाणे जिल्हा सरचिटणीश मंगेश शेलार माननीय श्री ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संजय फुलोरे कार्यकारणी सदस्य शंकर भगत उपस्थित होते यावेळी इगतपुरी तालुक्यातील विविध पदांवर तसेच नाशिक जिल्ह्यातील विविध पदांवर कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात का आली या कार्यक्रमाचे आयोजन अग्रिसेनेचे उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील यांनी केले होते कार्यक्रमाचे जिल्हा जिल्हाध्यक्ष संतोष डावकर यांनी केले तर आभार केशव पाटील यांनी अतिशय उत्साहात समारंभ नाशिक येथे संपन्न झाला मार्गदर्शन करणे गेली चाळीस वर्ष होत आलेले तरी देखील आपण संगणित आहोत याला कारण याला कारण म्हणजे तुम्ही दिलेलं योगदान समाज आणि नागरी सेवेला मोठ्या प्रयत्न योगदान जर दिलं असेल तर तुम्ही लोकांनी दिलेलं आहे आणि त्याच्या गोष्टीचा नंबर पहिला नंबर लागतो त्यानंतर कारण समाज आपण घडवलेला आहे समाज नसला तर आपण घडलोच नसतो आपल्याला कोणी विचारलं देखील नसतं आणि म्हणून समाजाला विसरून चालत नाही प्रत्येक गोष्ट समाजाच्या माध्यमातून माणसाला मोठत करण्याचं आदेश त्यासाठी मी सर्वांची माफी मागतो आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आगडी उदय सम्राट राजमंत्री साळीसाहेब तसेच सर सरचिटणीस व्यंकांतजी पाटील तसे आपल्या महाराष्ट्र आपण जागे राहिलं पाहिजे आपण काही समाजाकडून आदर्श घेतला पाहिजे अर्थात थराबाई पाटलाचा आदर्श द्यायला पाहिजे संघटित होण्यासाठी त्यांनी जसा त्याच्या हक्कासाठी लढून सरकारला नमवून ओबीसीची कल करून टाकली ओबीसीची वाट लावून टाकली तशी आपल्याला आपल्याला सगळ्यांना एकत्र ताकद दाखवावी लागेल पालघर जिल्ह्याला जेव्हा आपला आठवा अधिवेशन अधिवेशन होईल तेव्हा तेव्हा आपली ताकद दिसून येईल ओबीसीला पण दिसून येईल आणि मराठ्यांना पण दिसून येईल म्हणून मित्रांनो आपण जास्तीत जास्ती कसे जमा त्या पाच तारखेच्या मीटिंग कैलास पाटलांनी डिक्लेअर केलेलीच आहे त्याच्यानंतर आपली तारीख ठरेल कुठल्या दिवशी अधिवेशन आहे त्या अधिवेशनाला आपण

त्यांनी वेळाच वेळ आपल्याला दिला त्याबद्दल आप आपल्या सर्वांतर्फे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप खुँ आभार मानतो तसेच या व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आगरी बांधव आणि भगिनी त्यांचेही मी खूप खूप फुँ आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा कार्यक्रम हा इथे समाप्त झाल्याचं घोषित करतो आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका